नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता दीपक मात्र नंदिनीला प्रपोज करतो, त्यामुळे आता नंदिनी खूपच चिडते आणि त्याला बाहेर काढते. इकडे मात्र तो जातानाही सांगू लागतो, तुझं त्याच्याबरोबर लग्न होणार नाही आणि असं मी होऊच देणार नाही. इकडे मात्र आता नंदिनी लगेचच याला बाहेर काढा असं सांगू लागते, परंतु दीपक मात्र आता खूपच संतापलेला असतो आणि आता तो मात्र खूप काही बोलू लागतो. दुसरीकडे मात्र रम्या आता वाटच बघत असते पार्थची आणि लाईटी नसतात, त्यामुळे आता पार्थला काही दिसत नसतं. इतक्यात रम्या त्याचा हात पकडते, त्यामुळे जाऊन तो लाईट लावतो आणि तू एवढा वेळ इथं काय करते आहे? आणि इतक्यात आता रम्या म्हणते, मला तुझा तसा स्पर्श जाणवत नाही रे, का रे, आता काही बदल झाला आहे का? तू बदलला आहेस का? मी तर तिथंच उभी आहे बघ, तू का बदलला आहे असं म्हणून त्याचा हात धरू लागते. इतक्यात आता पार्थ तिच्या हातातनं आपला हात काढून घेतो. दुसरीकडे मात्र आता घडलेला सगळा प्रकार नंदिनी काव्याला सांगते, तेव्हा मात्र ती म्हणते की हो, मी त्याच्या फिलिंग्सचा आदर करते, पण त्यांनी आता पार्थबद्दल जे काही बोलला ना ते मला सहन झालं नाही, त्यामुळे मी त्याच्या मुस्काटात ठेवून दिली. इकडे मात्र आता काव्या तिला शांत करते आणि ती म्हणू लागते, मग तू पुढे काय ठरवलं आहे? तर नंदिनी म्हणते, मी हे सगळं पार्थला सांगणार आहे विश्वासात घेऊन. परंतु आता काव्याला मात्र तिचं म्हणणं पटत नाही आणि आता ती तिची समजूत काढते. दुसरीकडे नेहमीप्रमाणे रम्या पुन्हा तिच्या प्रेमाचं बोलत असते आणि माझं प्रेम तुझ्यावर किती आहे, तुला का नाही कळत आहे, तुझं माझ्यावर प्रेम का नाही आहे, असे अनेक प्रश्न त्याला विचारू लागते. का बरं असं वागतो आहे, मला जे तुझ्याबद्दल वाटतं ते तुला वाटत नाही, मग कोणाबद्दल वाटतं तुला, त्या नंदिनीसाठी वाटतं का? तेव्हा मात्र आता लगेचच पार्थ म्हणतो, नक्कीच मला आत्ता एवढं वाटत नसेल जेवढं तुला माझ्याबद्दल वाटतं आहे, पण मला खात्री आहे लग्नानंतर आम्हाला पण एकमेकांबद्दल तेवढं प्रेम नक्कीच वाटेल. आणि हे ऐकून आता रम्याला अजूनच राग येतो. इकडे मात्र आता पार्थला तिला कुठल्या भाषेत समजावं हेच समजत नाही आणि इकडे मात्र आता पार्थ तिचा हात सोडून तिथनं रागातच निघून जातो. दुसरीकडे मात्र आता लग्नाच्या पत्रिका आलेल्या असतात आणि देवापुढे ठेवल्यानंतर विक्रम म्हणतो की ताई, सगळ्यात पहिला मान तुझा आहे, त्यामुळे आता पार्थला सांगतो की आत्याला पत्रिका दे आणि तिचे आशीर्वाद घे. आणि त्यानंतर आता पार्थ तसंच करतो. जेव्हा तो आशीर्वाद घ्यायला खाली वाकतो तेव्हा मात्र आता वसुंधरा पाय मागे घेते आणि हे बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं आणि पार्थसुद्धा आत्या म्हणून तिच्याकडे बघू लागतो. इतक्यात मात्र आता वसुंधरा ती पत्रिका फाडून टाकते आणि फेकून देते. हे बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं आणि ती म्हणू लागते की हे लग्न अजिबातच होणार नाही आणि मी असं होऊच देणार नाही. इकडे मात्र आता मंजूचा नवरा पण ओरडतो की ताई, पत्रिका का फाडता आहे, असं करू नका. आणि इकडे मात्र वसुंधराला बाकी कोणाच्याही फिलिंग्सची काहीच पडलेली नसते. आता मात्र सगळ्यात सगळ्यांनाच राग येत असतो, परंतु आता मानिनीचा मात्र खूपच दुखावलेल्या असत्या भावना, त्यामुळे ती आता प्रचंड चिडते आणि तिच्या हातात असलेल्या अजून पत्रिका वसुंधराच्या हातात देते आणि म्हणते, ह्या घ्या, बाहेर जाऊन सुद्धा ह्या पत्रिका फाडा, हवं तर गाडीमध्ये 2000 पत्रिका आहे त्यासुद्धा फाडा, तुमचं समाधान होणार असेल ना तर सगळ्या पत्रिका फाडा, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे लग्न होणार म्हणजे होणार. तुम्हाला जसं तुमच्या मुलीच्या प्रेमाबद्दल कौतुक वाटतं आहे ना, तिच्या भावना आम्ही जपाव्या असं तुम्हाला वाटतं आहे ना, तर तुम्हालाही आमच्या भावनांचा आदर करावाच लागेल. इकडे मात्र आता विक्रम मानिनीला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण मानिनी म्हणते नाही, पहिल्या दिवसापासून मी यांचं ऐकत आले आहे, पण यांना समजूनच घ्यायचं नाहीये, यांना फक्त यांच्या मुलीच्याच प्रेमाचं कौतुक दिसत आहे, यांच्या हे का लक्षात येत नाहीये माझ्या मुलाचं यांच्या मुलीवर प्रेम नाहीये, असं म्हणून ती जोरातच ओरडते. तर विक्रम मात्र तिला सांगत असतो, तू शांत हो मानिनी. पण मात्र आता मानिनी म्हणते अजिबात नाही, यांना सुद्धा आपल्या फिलिंग्सचा मान ठेवताच आला पाहिजे. जर यांना तो ठेवता येत नसेल तर यांनी अपेक्षाही करायची नाही की यांच्या मुलीचा प्रेमाचा आणि ह्यांचा मान आपण ठेवला जाऊ. मोठ्या म्हणून सगळ्यात आधी या घरामध्ये यांना मान दिला आहे ना, पण मग आता यांना जर हे समजतच नाहीये आणि समजूनच घ्यायचं नाहीये तर मग त्याला अर्थच नाहीये. आपण किती वेळा त्यांना बोलायचं आहे, प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की सोडून द्यायचं, पण यांना जर ते सोडायचंच नाहीये तर आपण काहीच करू शकत नाही. तुम्हाला आता मी शेवट सांगते, तुम्ही काहीही करा पण नंदिनी आणि पार्थचं लग्न होणार म्हणजे होणार. आणि मीही बघते की आता ते लग्न कोण अडवतं. काही झालं तरी सुद्धा त्या दोघांचं लग्न होणार आणि रम्या आणि पार्थचं लग्न कधीच होणार नाही. हे मात्र आता मानिनी सुद्धा वसुंधराला खडसावून सांगते. इकडे मात्र आता वसुंधरा काहीच बोलत नाही, कारण मानिनीने पहिल्यांदाच तिच्यासमोर एवढ्या भाषेमध्ये मोठ्या आवाजात बोललेली असते. तेव्हा मात्र आता मंजूचा नवरा म्हणतो, वहिनी तुम्ही तरी शांत व्हा. परंतु मानिनी म्हणते, अहो शांतच बसले होते ना, पण ह्यांना समजतच नाहीये. शुभ कार्यामध्ये या प्रत्येक वेळेस विघ्न आणायचा प्रयत्न करत आहे. कितींदा यांना समजून सांगितलं पण यांना समजतच नाहीये. यांना फक्त यांच्या मुलीच्या प्रेमाचं कौतुक आहे का? आम्हाला आमच्या मुलाच्या प्रेमाचं किंवा त्याच्या भविष्याची पर्वा नाही का? का आम्ही बळजबरी लग्न लावून द्यायचं? येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मानिनीने मात्र वसुंधराला सांगितलेलं असतं की काही झालं तरी आता पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणारच, तुम्हाला जे करायचंय ते करून घ्या, पण आता मात्र हे लग्न काही झालं तरी होणारच आहे आणि रम्या आणि पार्थचं लग्न अजिबातच होणार नाही, हे मात्र आता तिने वसुंधराला ठणकावून सांगितलेलं असतं. दुसरीकडे रम्या मात्र आता जीवाला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि तिच्या कपाटातलं सगळं काही आता त्याला दाखवते आणि म्हणते, तुला चालेल का रे असं आपल्या प्रेमाच्या गळ्यामध्ये कोणी दुसऱ्याने मंगळसूत्र घातलेलं. आणि हे ऐकून मात्र आता जीवाला ती गोष्ट फारच लागते आणि आता रम्याचं बोलणं बरोबर आहे याच्यावर मात्र त्याला विश्वास बसू लागतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनी तिच्या सगळ्या आठवणी लहान बहिणींना दाखवत असते आणि मी गेल्यानंतर तुम्ही हे सगळं जपाल ना असं त्यांना विचारत असते आणि आता तिघीही बहिणी खूपच इमोशनल झालेल्या असतात. दुसरीकडे मात्र वसुंधराच्या वागण्याचा अगदी कहरच झालेला असतो, त्यामुळे आता मानिनीला मात्र हे सहनच होत नाही. त्यामुळे तिने आता तिची जागा तिला दाखवून दिलेली असते. या घरामध्ये तुम्हीच प्रत्येक वेळेस म्हणाल तसं होणार नाही का, म्हणून आम्ही प्रत्येकाने तुमच्या म्हणण्यानुसार आमचं मन मारायचं आणि तुम्ही आणि तुमची लेक म्हणाल तसंच या घरामध्ये होईल का, असं अजिबात होणार नाही. हे मात्र आता मानिनी तिला बोलून दाखवते. इकडे मात्र वसुंधरा एकही शब्द बोलत नाही, फक्त मानिनीचं बोलणं ऐकून घेते, कारण आता मानिनीचं हे रुद्ररूप आता वसुंधरांनी पहिल्यांदाच बघितलेलं असतं. त्यानंतर मानिनी तिच्यावर अजून ओरडून म्हणते की प्रत्येक वेळेस तुमचं आम्ही ऐकत आलो आहे ना, का तर तुम्ही या घरच्या मोठ्या आहात म्हणून तुम्हाला मान देत आलो आहे, परंतु तुम्ही तुमच्या मुलीच्या मनाचा विचार करणार आणि आम्ही आमच्या मुलाच्या सुखाचा विचार करायचा नाही का? कित्येक वेळा त्यांनी तुम्हाला स्पष्ट नकार दिलेला आहे की त्याचं तुमच्या मुलीवर प्रेम नाहीये, पण ही गोष्ट तुम्हाला आणि तुमच्या मुलीला समजतच नाहीये आणि उलट तिला समजून सांगायचं तर तुम्हीच अजून वाकड्यामध्ये शिरता आहे, असं मात्र आता मानिनी तिला खूप बोलते. त्यानंतर मात्र घरातल्या सगळ्यांनाही मानिनीचं म्हणणं पटत असतं, परंतु आता मानिनीचा खूपच राग अनावर होत असतो. त्यामुळे विक्रम तिला मध्ये मध्ये शांत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता पत्रिका फाडल्यामुळे शुभकार्यामध्ये मोठं विघ्न येण्याच्या भीतीने मानिनीला खूपच त्रास होतो आणि ती मात्र यावेळेला वसुंधराला खूपच सुनावते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.